कोणत्या राशीच्या महिला सासूच्या लाडक्या असतात? नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या महिला या विवाहाबद्दल फार भाग्यवान असतात. त्यांचे त्यांच्या सासू सासऱ्याशी खूप चांगले जमते आणि अगदी घट्ट नाते असते. या राशींच्या महिला आपल्या सासूसोबत अगदी मैत्रीप्रमाणे वागतात. आता या राशी नेमक्या कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. या राशीच्या सुनांचे सासूशी चांगले पडते. नंबर 1, मेष राशीच्या सुना. मेष राशीची सून खूप मेहनती आणि मोकळ्या मनाची मानली जाते. ती अनेकदा सासूशी प्रत्येक विषयावर मनमोकळेपणाने बोलत असते. त्यामुळेच दोघींमध्ये मैत्रीसारखे संबंध निर्माण झालेले असतात. जेव्हा जेव्हा मेष राशीच्या सुनेला कोणत्याही प्रकारच्या सल्ल्याची आवश्यकता असते तेव्हा तिची सासू तिला सर्वोत्तम सल्ला देते आणि प्रत्येक वाटेवरती सुनेला साथ देते. नंबर 2, मिथुन राशीच्या सुना. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या महिलांची रास मिथुन असते त्यांचे सासू सासऱ्यासोबत खूप चांगले संबंध असतात. मिथुन राशीच्या सुना या त्यांच्या सासूच्या प्रिय असतात. त्या त्यांच्या सासू सासऱ्याचा खूप आदर करतात. मात्र दोघींमध्ये मतभेदामुळे काही वेळा दोघांमध्ये वाद देखील होऊ शकतो. मिथुन राशीच्या महिला सासूला खूप चांगले ठेवतात. त्यांना काही हवं नको त्यांची विचारपूस देखील करत राहतात. नंबर 3, कुंभ राशीच्या सुना. ज्या महिलांची रास कुंभ आहे त्या या बाबतीत खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या सुनांच्या सासू खूप शांत स्वभावाच्या असतात. त्या त्यांच्या सुनावर खूप प्रेम करतात आणि त्यांची काळजी घेतात. सासू आणि सून दोघेही एकमेकांशी सर्व काही शेअर करतात. कुंभ राशीच्या सुनांना सासूची चांगली साथ मिळते. प्रत्येक संकटात दोघी एकमेकांच्या पाठीशी उभ्या राहतात. तर मित्रो, आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.